नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातील बोल्ड आणि बिनधास्त अभिनेत्री म्हणून सई ताम्हणकरला ओळखलं जातं. चित्रपटाबरोबर सई आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळेही अनेकदा चर्चेत असते. परंतु आता सईला दिग्दर्शकाने चालू चित्रपटातून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, सईने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात वेगळे स्थान निर्माण केले आहे. सोशल मीडियावर सई मोठ्या प्रमाणात सक्रिय असते. निरनिराळे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत ती चाहत्यांना अपडेट देत असते. नुकतेच सईने लोकमत फिल्मीला मुलाखत दिली. या मुलाखतीत तिने तिच्या करिअरबाबत अनेक खुलासे केले आहेत. सई म्हणाली, एका चित्रपटासाठी माझी निवड झाली होती. शूटिंगच्या 2 दिवस अगोदर मला कळालं की मला चित्रपटातून काढून टाकण्यात आलं आहे. माझ्या डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे, असे त्या चित्रपटाच्या दिग्दर्शकाचे म्हणणे होते. त्यानंतर मला खूप खचकल्यासारखं वाटत होतं. सई पुढे म्हणाली, जेव्हा आपल्याला वाटत असतं की सगळं संपलं आहे, तर आपण या गोष्टीवर विश्वास ठेवायला हवा की काळही सरणार आहे. त्या दिग्दर्शकाला माझ्यात जी उणीव दिसली होती, लोक त्याच गोष्टीसाठी माझे खूप कौतुक करतात. तर मित्रांनो, तुम्हाला sai tamhankar ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.